शहरात पुन्हा एकदा आर्थिक फसवणुकीचा प्रकार उघड झाला आहे. संजय साहेबराव बेल्हेकर यांनी अमोल साहेबराव काळे यांच्या विरुद्ध महिन्याला एक लाखाला दहा हजार रुपये व्याज देण्याचे आमिष दाखवून लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. संपूर्ण व्यवहार बँक खात्यामध्ये पार पडलेला असून सुरुवातीला काही हप्ते दिल्यानंतर आरोपीकडून पैसे देणे थांबवले गेले. यानंतर व्याज आणि मूळ रक्कम दोन्ही मिळत नसल्याने अखेर तक्रारदाराने पोलिसांची मदत घेतली. या प्रकरणी भारतीय दंड विधान कलम चारशे नऊ विश्वासघात, चारशे वीस फसवणूक तसेच महाराष्ट्र गुंतवणूकदार संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक अहिरे या प्रकरणाचा तपास करत असून त्यांना पोलीस कर्मचारी अरुण पवार व संदीप राऊत सहकार्य करत आहेत. दरम्यान, पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी माहिती देताना सांगितले की, सिसपे अथवा तत्सम योजनांमध्ये गुंतवणूक करून फसवणूक झाल्यास पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केल्यास कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल.
श्रीगोंदा पोलीस स्टेशनला एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय बेल्हेकर यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एक लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला दहा हजार रुपये रिटर्न्स घ्या असं आमिष दाखवून या फिर्यादीकडून वेळोवेळी ऑनलाईन ऑफलाईन बरीचशी अमाऊंट घेतली गेली होती. त्यात फिर्याद दाखल करताना अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले अशा दोन आरोपींच्या विरोधात आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. एकोणावीस डिसेंबर पासून काल पाच जून पर्यंत यातला जो मुख्य आरोपी आहे तो आपल्याला चुकंड्या देत होता, तो नजरेआड होता. भरपूर प्रयत्न केले आम्ही, पण तो आरोपी मिळत नव्हता. काल अधिकृत पोलिसांना माहिती मिळाली की तो एका ठिकाणी रात्री वाढदिवसाला जाणार आहे आणि तो पुण्यात कोंढवा परिसरात आहे. त्यानुसार आपण सूचना देऊन गुन्ह्याचे तपासी अधिकारी पी पी I Shri Ganesh Ahire यांना पोलीस स्टाफसह पाठवले असता रात्री उशिरा तो मिळून आला. त्याला आपण सकाळपर्यंत इकडे आणून त्याची चौकशी करून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे. जे फिर्यादी आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये रक्कम जी आहे तिचा अपहार झालेला आहे. माझी श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे हे लिगल आहे इलिगल आहे, तर अशा सर्व साक्षीदारांनी, सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे पुरावे उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू. गुन्ह्याला आरोपीला आजच अटक केली आहे. आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत. पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुरावा म्हणून वापरता येईल. तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की असे जे कुणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारचा शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे, त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करावं.
सिस्पे बद्दल काय सांगा सर?
सिस्पे बद्दल माझ्याकडे अधिकृत माहिती काही नाहीये, पण सिस्पे असेल, इन्फिनिटी असेल, झेस्ट असेल किंवा इतर ज्याही वेगवेगळ्या आर्थिक गुंतवणुकीचे आमिष दाखवणारे इन्व्हेस्टर्स म्हणून तुम्ही समोर येत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करताय, त्याची अगोदर खात्री करा, त्याची अगोदर खात्री करा. खात्री केल्याशिवाय कोणीही कुठेही गुंतवणूक करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे आणि आव्हान पण आहे.
तर जो अमोल काळे आपण आरोपी अटक केला, कोणत्या कंपनी मार्फत तो ट्रेड खरेदी करत होता किंवा लोकांकडून पैसे काही
त्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाहीये, कारण पहाटे तिथे मिळाल्यानंतर सकाळी त्याला आणले, अटकेची प्रोसिजर आणि इतर चौकशी चालू आहे. त्यामुळे पीसीआर मध्ये ते सर्व जे अतिशय त्याच्या डीप रूट्स पर्यंत आपण जाऊ, तळागाळापर्यंत कोणालाही सोडलं जाणार नाहीये. फक्त त्याच्या जे जे आरोपी असतील त्यांच्यावर आपल्याकडे थेट पुरावे मिळायला हवे, त्याचे लिंकेज मिळायला हवे, त्याच्या बॅकवर्ड लिंकेजेस असतील किंवा फॉरवर्ड लिंकेजेस असतील, त्या शंभर टक्के आपण सर्व ओपन करणार आहोत. म्हणूनच मी जाहीर आव्हान आहे माझं, सर्व साक्षीदारांनी न घाबरता, संकोच न करता तुम्ही कार्यालयीन वेळेत कधीही तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल, जी माहिती असेल ती सर्व घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. थेट मला भेटलं तरी चालेल किंवा गुन्ह्याचे तपासी अधिकारी जे आहेत श्री एपीआय गणेश अहिरे साहेब त्यांनाही भेटलं तरी चालेल.
अ, कोणते गुन्हे दाखल आहेत अमोल काळेवर?
याच्या संदर्भात अपहाराचे गुन्हे दाखल आहे. त्याच्यामध्ये कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस आणि ठेवीदार हक्क संरक्षण कायदा जो आहे एकोणावीसशे नव्याण्णवचा, त्याचे कलम तीन पण आपण त्यात ऍड केलेले आहे.